नमस्कार, मी शत्रुघ्न अंबाजी काकडे, नगरसेवक तथा सभापती प्रभाग समिती अ आणि नगरसेवक प्रभाग 5. आज आपल्या पनवेलचे भाग्यविधाते, पनवेल तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आणि ह्या वाढदिवसानिमित्ताने आज आमचे कोकण दर्पणचे संपादक जी संजयजी महाडिक साहेब यांच्या यांच्या प्रयत्नाने, यांच्या माध्यमातून, त्यांच्या एक साहेबांच्या जीवन आधारावर त्यांची एक संकल्पना म्हणून आज एक पुस्तक लिहिलं आहे, ते म्हणजे निश्चल. आणि या निश्चलच्या माध्यमातून आमदार साहेबांची जीवनकथा तसेच आमचे मत मांडण्याची आम्हाला संधी दिल्याबद्दल संजयजी महाडिक साहेबांची सुद्धा खूप खूप आभार. आमदार साहेब म्हणजे एक युवकांना स्फूर्ती आणि एक युवकांची ताकद. कारण मी माझ्या कार्यकिर्दीमध्ये मी बघितलं आहे, कार्यकर्ता पासून लोकनेता कसं व्हायचं हे आमदार साहेबांकडनं शिकण्यासारखं आहे. आमदार साहेबांना 50व्या वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा. साहेबांनी आपल्या स्वतःच्या वाढदिवसानिमित्ताने सर्वांना एक आश्वस्त केलेले होते की कोणतेही फुलगुच्छ किंवा कुठल्याही भेटवस्तू न आणता आपण समाजासाठी काय करता येईल आणि गरिबांसाठी काय करता येईल हे असे काही माध्यमे करा किंवा सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जे दिलेल्या सूचना, एक झाड आईसाठी, एक पेड माँ के लिए, असं हे कन्सेप्ट लोकांसमोर ठेवले होते. त्या माध्यमातून विविध ठिकाणी पनवेल असो, खारघर असो, कामोठे असो, विविध प्रत्येक शहरामध्ये आज आमदार साहेबांना शुभेच्छा रूपी वृक्षारोपण पाहायला मिळाले. वृक्षारोपण करताना कार्यकर्त्यांच्याकडनं पाहायला मिळाले. तसेच आरोग्य शिबिर, तसेच वेगवेगळ्या उपक्रम राबवताना कार्यकर्ते पाहायला मिळाले. म्हणून आमदार साहेबांवर हा भरभरून प्रेम या पनवेल जनतेचा आपण पाहत आहोत. गेल्या बऱ्याचशा वर्षापासून, जवळजवळ 60-65 वर्षापासून जो रखडलेला विकास हा पनवेलची जनता याचा नाहक त्रास सहन करत होती. आमदार साहेबांच्या रूपाने गेल्या इसवी सन 2009 पासून जेव्हा आमदार साहेब निवडून आले, 2009 नंतर 2014, त्यानंतर 2017 जेव्हा आमदार साहेब निवडून आले तेव्हा या पनवेल शहराचा, पनवेल तालुक्याचा विकासामध्ये कायापालट केला आणि विकासाचा महापुरुष म्हणून आमदार साहेबांना बोलण्यास काय वेगळं नाही. म्हणून आमदार साहेब आमच्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्वच आहे. आमदार साहेबांकडनं आम्हाला खूप काही शिकायला मिळालेले आहे आणि आमचे गुरुवर्य, आमचे राजकीय गुरुवर्य म्हणून आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आम्हाला दिलेल्या शिकवणीच्या नुसार आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे जे काम करत आलो, आज या कामाच्या रूपाने आज ही आम्हाला प्रसिद्धी मिळाली. त्याचा हक्कदार म्हणजे प्रशांत ठाकूर साहेब आणि आमचे गुरुवर्य रामशेठ ठाकूर साहेबच. जेव्हा शेतकरी कामगार पक्ष हा मोठ्या रूपाने हा पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये चालत होता, तो माझ्या मताने मी पाहिलेला जो क्षण होता तो म्हणजे एक रामशेठ साहेबांच्या रूपानेच रायगड जिल्ह्याला एक रामशेठ ठाकूर साहेबांच्या रूपाने खासदार लाभलेला होता. एकदा नव्हे तर दोनदा रामशेठ ठाकूर साहेबांच्या रूपाने खासदार म्हणून रामशेठ ठाकूर साहेब पूर्ण जिल्ह्यामध्ये खेडोपाड्यामध्ये काम करत असताना जी रामशेठ ठाकूर साहेबांची जी ऊर्जा, जी आम्ही बघितलेली कामाची पद्धत, तीच त्याचाच वारसा आणि वसा घेऊन तेव्हा प्रशांत ठाकूर साहेब जेव्हा खेडोपाड्यात, आदिवासी वाड्यात, ग्रामीण भागामध्ये जेव्हा काम करत असतात तेव्हा आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे की असा नेता कुठेच होणं नाहीये आणि ह्याच पावलांवर पाऊल ठेवण्याचं काम आम्ही करण्याची इच्छा सुद्धा आहे आणि आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि आमदार साहेबांना आम्ही जवळून पाहिलेलं आहे का जो जो कार्यकर्ता जो खरंच ज्याला नेता बनण्याची थोडी हौस आहे त्यांना आमदार साहेब अगदी जवळ घेऊन एक एक विषयाची माहिती देऊन आणि त्यांना कसं पुढे जाता येईल असं हमेशा शिकवून देत असतात. गेल्या कित्येक वर्षापासून जेव्हा पनवेलचा पूर्ण गेल्या 3 टर्म मध्ये आमदार साहेब निवडून आल्यानंतर आमदार साहेबांनी या पनवेल तालुक्याचा विकासामध्ये कायापालट केला आणि विकास करून पूर्ण जनतेला खूप समाधानकारक बनवले. त्यामुळं ज्या जनतेचा विश्वास आणि आशीर्वाद, या आशीर्वाद रूपाने आमदार साहेब 3 वेळा निवडून सुद्धा आले आणि चौथ्यांदा सुद्धा निवडून येतील. आणि चौथ्यांदा निवडून आल्यानंतर आमदार साहेबांना ज्या पनवेल तालुक्याच्या नागरिकांचा आशीर्वाद रूपे आमदार साहेब मंत्री सुद्धा होतील ही मी ग्वाही देतोय. जेव्हा आमदार साहेब या क्षेत्रामध्ये काम करत असताना कधी कार्यकर्त्यांना असो किंवा नागरिकांना असो, रहिवाशांना असो, कधी आमदार साहेब किंवा प्रतिनिधी म्हणजे असा ह्या पदाचा कधी आमदार साहेबांनी त्याचा हे केला नाही, उल्लेख केला नाही. पण हमेशा काम आणि काम करून घेण्याची पद्धत हीच कार्यकर्त्यांना शिकवली आणि पहिला काम खरंच मी माझ्या नजरेसमोर पाहिलेलं आहे. आमदार साहेबांनी जे जे काम आपल्या स्वतःच्या जो न होण्यासारखं सुद्धा काम असेल त्याला एकदा कार्यकर्त्यांना पाठीशी लावलंय तेव्हा मग कार्यकर्ता कमी पडला तर आमदार साहेब त्याच्या माध्यमातून पूर्ण ताकद लावून तो काम करून द्यायचा आणि नागरिकांचा मन जिंकला जात. आणि खरंच मी सांगतो, या जगात तरी असा शिंपल्यासारखा कुठलाच माणूस भेटणार नाही जो व्यक्ती दुसऱ्याला हिऱ्यासारखा चमकवण्यासारखी असा स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवेल. आणि ते आम्ही आमदार साहेबांना बघवलंय. आम्हाला खरंच एक हिऱ्यासारखा चमकवण्याचा पूर्ण काम, कार्यकर्त्याला एक नेता बनण्याची संधी जी आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळाली. आमदार साहेबांनी जेव्हा आमच्यावर ही नगरसेवक होण्यासाठी आम्हाला एक संधी दिली, नगरसेवक निवडून आलो आणि त्यानंतर आमदार साहेबांनी पुन्हा मला या प्रभाग समिती अ ची सभापती म्हणून संधी दिली आणि ते काम करत असताना एक एक कामाची पद्धत आणि काम कसं करून घेणं आणि याच्याकडून जनतेच्या विकासासाठी कसं लक्ष लावणं यामध्ये आमदार साहेबांनी आम्हाला प्रत्येक वेळा मार्गदर्शन केले, सूचना दिल्या. खरंच आमदार साहेबांचा एक शब्द आम्हाला आठवतो, स्वभाव चांगला ठेवा म्हणजे प्रभाव पाडायची गरज लागणार नाही. आणि ह्याच उद्देशाने आम्ही स्वभाव चांगले ठेवून आम्हाला कधी प्रभाव टाकण्याची गरज लागली नाही. आमदार साहेबांच्या माध्यमातून अशीच नागरिकांची कामं करत राहील. जेव्हा खारघर वसाहत जेव्हा स्थापन होत असताना या असे अनेक प्रश्न उद्भवित झाले. काही संघटना असो, काही पक्ष असो, त्यांनी हा मतभेद उभा ठेवला असताना जेव्हा आमदार साहेबांनी आमच्या रूपाने जेव्हा पाहिले का यांच्याकडून कार्य करत असताना असा कुठला मतभेद होणार नाही आणि आम्हीही जेव्हा खारघरच्या जनतेला हा आपला भाऊ, हा आपला कुटुंबाचा माणूस आणि आपला मतदार हा आपला एक कुटुंब असंच आम्ही काम करत राहिलो. त्यामुळे कुठल्याही खारघरच्या नागरिकांना असं कधी वाटलं नाही असं मला तर वाटतं का गाववाला आणि कॉलनीवाला. आमदार साहेबांना मी भरभरून शुभेच्छा देतो. मी माझ्या परिवाराकडून, मी माझ्या मित्रमंडळीकडून, माझ्या प्रभागाच्या माझ्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीनं आमदार साहेबांना पूर्ण दीर्घ आयुष्यासाठी, उदंड आयुष्यासाठी अनंत शुभेच्छा देतो. साहेब पुन्हा निवडून येतीलच आणि साहेबांना मंत्रीपद व्हावं आणि श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो की आमदार साहेबांना मंत्री भेटून आणखीन अशी जनतेची भरभरून कामं आणि पनवेल तालुक्याचा भरभरून विकास व्हावा. धन्यवाद.